नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी इथं घेतलेले आहेत साबुदाणे. तर मी 2 किलो साबुदाणे घेतलेले आहेत आणि मी या साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे. मस्त खूप छान लागतात, खूप मस्त असे खुसखुशीत येतात हे पापड. तर आज आपण मस्त साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. तर चला मग आता करूया सुरुवात. तर मी इथं 2 किलो साबुदाणे घेतलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊ. तर बघा, मी आता छान झेपत्या पाण्यात टाकणार आहे मी. तर बघा, छान असं आता आपण पाणी बदलून घेऊ. आता हे जे वरचं पाणी आहे मी आता काढून घेते. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण परत त्याच्यात पाणी ॲड करू. बघा, तर मी एवढं पाणी ॲड केलेलं आहे. 1 ते 1.5 इंच पाणी मी वरती ठेवलेलं आहे आणि आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर बघा, मी रात्रभर साबुदाणे पाण्यात भिजत ठेवले होते. आता बघू आपण. मी अगोदर ताट ठेवला होता पातेल्यावर, पण ताट ठेवल्यामुळे काय झालं होतं की साबुदाणा पूर्ण वरती असा फुगून आला आणि मग ताट झाकता येत नव्हतं, म्हणून मग मी दुसरं भांडं झाकलेलं होतं. तर बघा किती छान फुललेलं आहे, मस्त किती वरती आलेलं आहे. पाणी भरपूर टाकलेलं होतं मी आणि रात्री मी 12 नंतर सुद्धा उठून बघितलं तर पाणी पूर्ण कोरडं झालेलं होतं. मग मी त्या परत अजून 1 ते 1.5 गल्लास पाणी टाकलं होतं मी. बघा किती छान फुललेलं आहे. बघा, एकच नंबर झालेला आहे मस्त साबुदाणा. तर मग चला आता आपण सुरुवात करूया. तर बघू शकता, आम्ही इथं 2 किलो साबुदाणे घेतलेले होते आणि ते रात्रभर भिजत ठेवले होते. बघा किती छान फुललेले आहेत मस्त. आणि इकडे चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे मी. आता या पातेल्यामध्ये आपल्याला साबुदाणा पळी पापड बनवायचे आहे. तर बघा, छान फुललेला आहे साबुदाणा मस्त. आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. आपल्याला छान असा मोका मोका करून घ्यायचा आहे. बघा किती छान मोका आहे मस्त. तर बघा, आपण ज्या पातेल्यामध्ये साबुदाणा भिजत ठेवला होता मी त्याच पातेल्याने आता पाणी मोजून ठेवणार आहे. तर एक पातेला आपण साबुदाणा घेतला होता म्हणजे 2 किलो घेतलेला होता मी. तर आता मी हे 2 पातेले पाणी ठेवणार आहे.
तर मी 2 पातेले पाणी ठेवलेले. तर बघा मी इथं मीठ टाकायचं आपल्याला आता. तर मी हा पोहे खायचा चम्मच आहे, हा चम्मच मी 5 चम्मच घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तर आता आपल्याला पाण्याला छान उकळी द्यायची. मग उकळी आल्यानंतरच आपल्याला साबुदाणे ॲड करायचे त्याच्यामध्ये. तर बघा मी 2 पातेले पाणी ठेवलेले आहे. एक पातेलं साबुदाणा होता त्याच्यामुळे 2 पातेले पाणी ठेवलेले आहे मी. तुम्ही जास्त ठेवा पाणी, कारण तुमचा जर साबुदाणा जर थोडासा कडक राहिला तर त्याला पाणी जास्त लागेल. तर बघा माझा साबुदाणा पूर्ण मऊ झालेला आहे, त्याच्यामुळे मी 2च पातेले पाणी ठेवलेले आहे. तर बघा अख्खा साबुदाणा आहे, बघा मी दाबून बघते बघा किती मऊ झालेला आहे. तर मला पाणी कमी लागेल. तुमचा जर साबुदाणा नॉर्मल थोडंसं कडक राहिला तर तुम्ही अर्ध पातेलं किंवा ज्या बघणीने किंवा ज्या पातेल्याने तुम्ही साबुदाणा घ्याल त्याचा अंदाजप्रमाणे थोडंसं पाणी वाढवून ठेवा. तर बघा किती छान आलेली आहे, पाण्याला उकळी मस्त आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये साबुदाणा ॲड करून घेऊ. आता खुरपण्याच्या साहाय्यानेच असं ढवळत राहायचं आहे जोपर्यंत आपला पळी पापड तयार होत नाही तोपर्यंत. आता असंच मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. तर बघा छान असं मिश्रण घट्ट होत आहे, बघू शकता तुम्ही घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता असंच ढवळत राहायचंय. आपण जर ढवळायचं बंद केलं तर खाली पातेल्याला साबुदाणा चिपकू शकतो. तर बघा छान मिश्रण असं घट्ट होत आहे. आता बघू शकता तुम्ही छान असं घट्ट होत आहे. तर चला आता आपण पातेल्यामधून मिश्रण काढून घेऊ. थोडं थोडंच काढून घेऊन जायचं आहे, कारण आपण जर पूर्ण घेऊन गेलो तर हे मिश्रण घट्ट होईल आणि घट्ट झाल्यामुळे पापड करायला थोडा वेळ लागेल. म्हणून मी आता थोडं थोडंच मिश्रण घेऊन जाणार आहे गरम गरम, म्हणजे आपल्याला पापड पसरवायची गरज नाही. पळीने टाकलं की पापड ऑटोमॅटिक पसरेल. छान असं मिश्रण झालेलं आहे आपलं.
तर बघा, छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता थंड पण केलेलं आहे मी. आणि बघा, इथं खाटीवर असा पॉलिथिनचा कागद टाकून घेतलेला आहे, प्लास्टिकचा कागद. आता आपण याच्यावर पळी पापड तयार करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जसे छोटे मोठे जसे तुम्ही कराल तसे. आणि बघा मी असे तर बघा, मी अशा पद्धतीने पळी पापड तयार करून घेते. मी तसं कागद टाकून घेतलेला आहे खाटीवर. आणि आता आपण एक एक असा पळी पापड टाकून घेऊ. ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे पापड पटकन तयार होतील. बघा किती छान गोल येत आहेत मस्त. अशाच पद्धतीने सगळे पापड तयार करून घ्यायचे आता. तर बघा, मी अशा पद्धतीने पळी पापड टाकून घेतलेले आहेत मस्त, खूप छान झालेले आहेत. आता आपण सुकल्यावर बघू. तर बघा, छान निघालेले आहेत मस्त साबुदाण्याचे पापड. मी असे काढून घेतले होते. 2 दिवस लागले हे पापड सुकायला. मी काल बनवले ते आणि आज परत मी उन्हात टाकले. काढताना काही व्हिडिओ झाला नाही माझ्याकडनं, कारण खूप वेळ झाला होता, अंधार झाला होता, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ केला नव्हता. तर आता केला बघा मी, अजून भरपूर ओली आहे बघा, खूप छान झालेले आहेत, मस्त निघालेले आहेत. आणि बाकीचे खूप छान असे पातळ झालेले आहेत, छान सुकलेत बाकीचे, पण अजून बाकीचे बारीक आहेत अजून. आणि बाकीचे ओले असल्यामुळे ते त्याला वेळ लागेल सुकवायला. तर छान झाले आहेत पळी पापड. सुकल्यावर मी तळून पण दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, छान झालेले आहेत साबुदाणा पापड आपले मस्त, एकच नंबर पापड तयार झालेला आहे. आता आपण तळून बघू. तर बघा, मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल तापला का आता बघू आपण. अजून तेल तापलेलं नाही आहे. तेल थोडंसं अजून 2-1 मिनटं गरम करून घेऊ आपण. तर बघा, आता तेल गरम झालेलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण पापड तळू, पळी पापड, आपला साबुदाणा पळी पापड. तर बघा किती छान फुललेला आहे मस्त.
बघा किती मोठा झाला मस्त, एकच नंबर झालेला आहे. वा, बघू शकता तुम्ही. आता परत मी तळून बघते. बघू शकता तुम्ही, एकच नंबर पळी पापड तयार झालेला आहे आपला साबुदाणा पळी पापड. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर पापड झालेला आहे आपला मस्त साबुदाणा पळी पापड. बघा किती मोठा झालेला आहे मस्त, एकच नंबर पापड झालेले आहेत. बघा छान असा कुरकुरीत पापड तयार झालेला आहे. तर कसा वाटला असा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.